MaharashtraLokNews channel.
टेंभुर्णी जिल्हा परिषद गटात तुझे माझे जमेना आणि तुझ्या वाचून करमेना सर्व पक्षीय कार्यकर्त्यांची उमेदवारी मिळवण्यासाठी भाऊ गर्दी. बी डी सवडे, टेंभुर्णी प्रतिनिधी. अकोला देव नगरपंचायत व नगर परिषदा यांच्या निवडणुका पार पडल्यानंतर लगेच जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागणार असल्याचे या निवडणुकीची तयारी म्हणून टेंभुर्णी जिल्हा परिषद गटात सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी उमेदवारी मिळवण्यासाठी एकच गर्दी केली आहे. तसेच आपापल्या पक्षाकडे उमेदवारी कशी मिळवता येईल याची फिल्डिंग लावणे सुरू केले आहे. टेंभुर्णीमध्ये काही तुरळक भाजपा कार्यकर्त्यांमध्ये हेवेदावेवरून दुफळी निर्माण झाली आहे. सोबत राहून दाखवायचे एक आणि करायचे दुसरेच अशी परिस्थिती सुरू आहे. काही कार्यकर्ते तर भाजपा उमेदवारासोबत जमत नसले तरी नाविलाजाने जमवून घ्यावे लागत असल्याने तुझे माझे जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी अवस्था काही जणांची झालेली आहे. टेंभुर्णी जिल्हा परिषद गट हा नागरिकांच्या मागास प्रवर्गीयसाठी राखीव झाला आहे. मागील पंचवार्षिकला सुद्धा हा गट मागास प्रवर्गासाठी आरक्षित होता. टेंभुर्णी जिल्हा परिषद गटात दोन पंचायत समिती गण आहेत. टेंभुर्णी हा गण सर्वसाधारण प्रवर्गातील महिलेसाठी तर काळेगाव पंचायत समिती गण हा सर्वसाधारण प्रवर्गासाठी सुटला आहे. टेंभुर्णी जिल्हा परिषद गट हा राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा समजला जातो. टेंभुर्णी जिल्हा परिषद गटात टेंभुर्णी, काळेगाव, भातोडी, खानापूर, वरखेडा, फिरंगी, नांदखेडा, कासनेरा, किन्नी, शिराळा, वाढोणा, पापळ पापळ, डोलखेडा खुर्द या गावांचा समावेश आहे. या गटातून भाजपा महायुतीकडून शालिग्राम पाटील मस्के यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे, तर महाविकास आघाडीकडून स्थानिक उमेदवार म्हणून जनार्दन झोरे यांना टेंभुर्णीकरांनी शिवसेना उबाठा आमचे प्रतिनिधी महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचे बी डी सवडे यांनी घेतला टेंभुर्णी जिल्हा परिषदेचा आढावा.